नमस्कार, मी सिया. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. कृषी क्षेत्राला आधुनिक तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या ए आयच्या सहाय्याने पुढील स्तरावर नेण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यासाठी येत्या दोन वर्षात पाचशे कोटी रुपयांचा विशेष निधी वितरित केला जाणार असल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पनात केली आहे. या उपक्रमामुळे शेतीच्या आधुनिकीकरणाला गती मिळणार असून शेतकऱ्यांना अधिक उत्पादनक्षम आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न होणार आहे. Patanjali mega fruit and herbal पार्कचे उद्घाटन नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागपूरच्या मिहान एस ई झेडमध्ये करण्यात आले. पतंजलीने आपल्या ज्यूस प्लांटद्वारे संत्र्यांपासून रस तयार करण्याचा नवा उपक्रम केला. या प्लांटमध्ये आठशे टन प्रक्रिया केली जाते. बी आणि सी ग्रेडच्या संत्र्यांना उत्तम दर मिळतो. पूर्वी हे संत्रे कमी दरात विकले जात होते किंवा फेकून दिले जात होते, पण आता त्यांना अठरा रुपये ते बावीस रुपये किलोपर्यंत दर मिळत आहे. स्थानिक खोड ऊस पिकाची लागवड एक पर्याय असू शकतो. खोडवा ऊस पिकाची लागवड ही पारंपरिक ऊस लागवडीपेक्षा अधिक फायदेशीर ठरते. खोडवा ऊस पिकाची परंपरागत लागवड ऊस पिकाची अधिक फायदेशीर ठरू शकते. या पिकात कमी खर्च, कमी श्रम, जलद उत्पादन, अधिक ऊस आणि पर्यावरणीय ठोस आर्थिक मदत होते. या पद्धतीने लागवड केली तर त्याचे उत्पादन आणि नफा मोठ्या प्रमाणात योग्य विकास करू शकतो. महाराष्ट्र विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अर्थमंत्री अजित पवार यांनी दोन हजार पंचवीस सालचा राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्या असून कृषी क्षेत्राला बळकटी देण्यासाठी अनेक योजनांची तरतूद करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे, ज्यामुळे त्यांना आर्थिक दिलासा मिळेल. याशिवाय ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारली जाणार आहेत, जेणेकरून हवामानाशी संबंधित माहिती त्वरित मिळेल आणि शेतकरी योग्य वेळी शेतीच्या कामाची आखणी करू शकतील. महाराष्ट्र ॲग्री बिझनेस प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. बळीराजा शेत व पाणंद रस्ते योजना राबवली जाणार आहे. बांबू उत्पादन शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले जाणार असून एक तालुका एक बाजार समिती ही योजना अंमलात आणली जाणार आहे. कृषी क्षेत्रासाठी नऊ हजार सातशे दहा कोटी रुपयांची तरतूद केली आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेचे सहा हजार कोटी रुपयांची रक्कम वजा जाता राज्य पुरस्कृत योजना, केंद्र पुरस्कृत योजनांमध्ये राज्याचा चाळीस टक्के वाटा आणि सूक्ष्म सिंचनाचे थकलेले अनुदान देण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि नदीजोड प्रकल्पांच्या माध्यमातून कृषीचे गुलाबी चित्र रंगविण्याचा प्रयत्न केला आहे.
शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढत असून यामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. गव्हाच्या कापणीच्या बाबतीत पाहिले तर परंपरागत पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना प्रचंड कष्ट करावे लागतात, कारण मजुरीचे दर वाढले आणि उपलब्धता कमी झाली आहे. परिणामी अनेक शेतकरी वेळेस गव्हाची कापणी करू शकत नाहीत, ज्यामुळे पीक वाया जाण्याची शक्यता वाढते. यावर उपाय म्हणून ब्रश कटर हे एक प्रभावी आणि बहुउपयोगी यंत्र उपलब्ध आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पात विदर्भातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्पासाठी तब्बल एक हजार चारशे साठ कोटी रुपयांचा प्रस्तावित केला आहे. गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्पातून डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर बारा हजार तीनशे बत्तीस हेक्टर सिंचन क्षमता निर्माण झाली असून हा प्रकल्प जून दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. या बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.